चक्क मित्राने केली मित्राकडे रक्त पिण्याची इच्छा व्यक्त. दारू पिल्यानंतर मित्र म्हणतो तुझे रक्त प्यायचे आहे आणि काय तोच पाहता पाहता मित्र मित्राच्या गळ्यावर रक्त पिण्यासाठी तुटून पडतो. माणूस दारू पिल्यानंतर राक्षस बनतो. तर मग पहा ही कहाणी. ही कहाणी आहे पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी MIDC police ठाण्याच्या हद्दीतील संजय गांधीनगर येथील. दोन मित्र दारू पिण्यासाठी बसले होते. दारू पिऊन झाल्यावर मित्राने मित्राकडे मागणी केली की मला तुझे रक्त प्यायचे आहे, अशी इच्छा व्यक्त केली आणि मित्र मित्राच्या गळ्यावर रक्त पिण्यासाठी तुटून पडला. पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी MIDC police ठाण्याच्या हद्दीतील संजय गांधीनगर येथे काल रात्री 302चा प्रकार घडलेला उघडकीस आलाय. संजय गांधीनगर येथील राहुल लोहार, इस्तियाक इनामुल खान हे दोघे मित्र काल रात्री दारू पिण्यासाठी बसले होते. दारू पिऊन झाल्यावर दोघांमध्ये वाद झाले. त्यानंतर मयत झालेल्या व्यक्तीची रक्त पिण्याची इच्छा झाली. त्यावर त्याने त्याचा मित्र आरोपी राहुल लोहार याच्या गळ्यावर कडाडून जोरदार चावा घेत रक्त प्यायला सुरुवात केली. त्यानंतर आरोपी राहुल लोहार हा त्याची सुटका करून निघून गेला. या दोघांमध्ये काही दिवसांपूर्वी वाद झाले होते. तो राग मनात धरून त्याने काही क्षणातच राहुल लोहार याने खानच्या डोक्यात दगड घालून खून केला. त्यानंतर या घटनेची माहिती भोसरी MIDC पोलिसांना खून झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर भोसरी MIDC police घटनास्थळी दाखल झाले व आरोपीला ताब्यात घेण्यात आले. भोसरी MIDC पोलिसांनी तपासात म्हटले आहे की हे दोघेही रेकॉर्डवरील आरोपी आहेत. ही कारवाई भोसरी MIDC police स्टेशनचे वरिष्ठ PI Rajendra Nikalje यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील अधिकारी PSI Sachin Chavan, PSI Ashok Tarange यांच्या टीमने ही कारवाई केली आहे. यापुढील तपास भोसरी MIDC police करत आहेत.
MIDC Bhosari police ठाण्याच्या हद्दीमध्ये संजय गांधीनगर झोपडपट्टी या ठिकाणी दिनांक 2/8/23 रोजी रात्री 8 वाजच्या सुमारास यातील मयत इस्तियाक खान व आरोपी राहुल लोहार आणि त्यांचे इतर दोन मित्र असे एका ठिकाणी दारू पिण्यासाठी बसले होते. त्यावेळी त्यांच्यामध्ये वाद झाल्याने यातील मयत इस्तियाक खान हा आरोपी राहुल लोहार यास म्हणाला की मला तुझे रक्त प्यायचे आहे, असे म्हणून त्यांनी त्याच्या मानेचा जोरात चावा घेतला आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद झाल्याने तो राहुल लोहार तेथून निघून गेला. त्यानंतर रात्री 11:30 वाजच्या सुमारास इस्तियाक खान व त्याचा मित्र विशाल कांबळे हा भीमज्योती मंडळ संजय गांधीनगर येथे ओट्यावर झोपले असताना तेथे राहुल लोहार हा अचानक येऊन इस्तियाक खान याला म्हणाला की तू माझे रक्त पिणार काय, तुला जिवंत सोडणार नाही, असे म्हणून तेथील एक मोठा दगड उचलून इस्तियाक खानाच्या डोक्यामध्ये मारून त्याला ठार केले. त्यानंतर आम्ही तात्काळ त्याचा गुन्हा दाखल करून लागलीच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र निकाळजे सर, माननीय ACP sir, माननीय DCP sir यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ आरोपीस अटक करून पुढील तपास त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत. यामध्ये DB पथकाचे अधिकारी PSI Chavan, PSI Tarange व इतर अंमलदार यांनी मदत केलेली आहे.
सर, हे आरोपी जे आहेत आपल्या Bhosari MIDC परिसरातील हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत का?
येथील मयत आणि आरोपी राहुल लोहार हे दोन्ही आपले MIDC Bhosari परिसरात तसेच पिंपरी चिंचवड परिसरामध्ये त्यांच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत.